Janshakti news, जनतेसाठी जनतेसोबत.
86 वर्षीय संत श्री.आसारामजी बापू यांची तब्येत खूप बिघडली आहे. त्यांना हृदयात 99%, 90% व 75% ब्लॉकेजेस आहेत. त्याचबरोबर त्यांना terminal neuralgia, high BP, diabetes, hypothyroid आणि unstable angina, prostate hypertensive retina, gastro internal bleeding यासारखे गंभीर आजार देखील आहेत आणि त्यांना जोधपूर AIIMS या ठिकाणी उपचार चालू आहे. पण तिथे नीट उपचार मिळत नाही. त्यांना आयुर्वेदिक उपचार पद्धती लागू होती. वारंवार मागणी करूनही एखाद्या आतंकवाद्यापेक्षा वाईट वागणूक त्यांना मिळत असून उपचारासाठी सुद्धा कोणतीही मुभा त्यांना मिळत नाही. पॅरोल हा तर अतिशय गंभीर गुन्हेगाराचा पण अधिकार आहे, पण गेल्या 11 वर्षात त्यांना एकही दिवस पॅरोल मिळाला नाही. अशावेळी संविधानाने दिलेला अधिकार, त्यांचे वय, त्यांनी मातृपितृपूजन, तुलसीपूजन आणि गरीब घटकांना वस्तू अन्नदान रूपाने केलेली मदत या सर्व गोष्टीकडे दुर्लक्ष करीत कोणताही न्याय मिळत नाही. यासाठी अन्यायाला वाचा फोडण्यासाठी व त्यांना व्यवस्थित उपचार व पॅरोल किंवा उपचारासाठी जामीन मिळावा यासाठी पदयात्रा व जिल्हाधिकाऱ्यास निवेदन देण्यात आले. महिलांनी आपले मनोगत व्यक्त करताना मोदी सरकार विरोधात आपला संताप व्यक्त केला. नंतर भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयात जाऊन पंतप्रधानांना फॅक्स करण्यात आला. या प्रसंगी अनेक साधक उपस्थित होते.
संत आसाराम बापूंच्या बाबतीमध्ये सध्या महाराष्ट्र आणि महाराष्ट्राच्या बाहेर आंदोलनाच्या व निवेदनाच्या माध्यमातून त्यांना न्यायपालिकेकडून, न्याय विभागाकडून पॅरोल मिळावा व त्यांच्या आरोग्याच्या संबंधानं ज्या गोष्टी समोर आले त्याच्यासाठी औषध उपचाराला न्यायालयानं परवानगी द्यावी या पद्धतीची निवेदनं आत्ता बापूंच्या शिष्यवर्गाकडून आणि महाराष्ट्र व भारतातल्या भाविकांकडून होत आहे. खरं तर भारतामध्ये सर्व विषय हे न्यायालयाच्या माध्यमातून लोकशाही पद्धतीनं होतात, परंतु बापूंच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर त्यांच्या न्यायालयाच्या केसेसमध्ये कागदोपत्री खोटे विषय मांडून त्यांच्यावर गुन्हा नोंद करून, आरोप सिद्ध करून त्यांना कारागृहामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. वास्तविक पाहता भारतामध्ये पाकिस्तान जिंदाबाद अशा घोषणा देऊनसुद्धा ती बाहेर मुक्त कंठाने फिरताना दिसतात.
म्हणजे देशद्रोही मंडळींना सुद्धा सध्या त्यांच्यावर गुन्हा न होता ते मुक्तकंठानं फिरतात, परंतु संस्कृतीवर घाला घालणं, धर्मावर घाव घालणं असे प्रकार मोठ्या प्रमाणामध्ये काही मंडळींकडून, काही पक्षाकडून होत आहेत आणि त्यामुळे त्याच्या विरोधात आंदोलन व्हावं आणि परमादरणीय संत आसाराम बापूंना त्यांच्या आरोग्याच्या संबंधानं न्यायालयाकडून योग्य ती ट्रीटमेंटसाठी परवानगी मिळावी याच्यासाठी निवेदन देण्यात येत आहे. अखिल भाविक वारकरी मंडळाच्या माध्यमातून आम्ही या निवेदनालाही पाठिंबा देतोय आणि यापुढेही या आंदोलनामध्ये या सर्व भक्तमंडळींबरोबर आम्ही राहणार आहोत असं या माध्यमातून मी आवाहन करतो.
हे मागील 11 वर्षापासून सश्रम कारावास भोगत आहेत आणि त्यांच्या या कारावासामध्ये त्यांच्या या आपल्या जेलमध्ये कारावासामध्ये त्यांना वेगवेगळ्या वादी दिलेल्या आहेत. एखाद्या कैद्याला, बलात्काऱ्याला किंवा खुन्याला सुद्धा पेरोल दिला जातो आणि आपल्या या संतांना जाणून बुजून ना पेरोल दिला जातो ना जामीन दिलं जातं की सजामध्ये सूट दिली जाते. आपण सर्वजण हिंदुस्थानमध्ये राहतो आणि जर हिंदुस्थानामध्ये आपल्या हिंदू संतांचा अशा पद्धतीने जर अपमान होत असेल तर भारतीय समाज, हिंदू समाज हे कधीही सहन करणार नाही.
श्रीराम. आज सकल हिंदू समाजाच्या वतीने माननीय जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यासाठी आलो. 11 वर्षापासून हिंदू समाजाचे जे हिंदू धर्मासाठी अहोरात्र त्यांनी काम केले असे आसारामजी बापू यांना 11 वर्षापासून कारागृहात ठेवण्यात आलं. त्यांचा काही गुन्हा नसताना विदेशी शक्त्यांमुळे त्यांना फसवण्यात आलं. फसवण्यात आलं कशामुळे तर पोस्को गुन्ह्याच्या अंडरखाली. पोस्को गुन्हा या 18 वर्षाच्या खाली अल्पवयीन मुलीला समोर करून तो गुन्हा दाखल करण्यात आला. पण मुळात ते मुलगी 18 वर्षा प्लस होती तरी ते अल्पवयीन म्हणून दाखवून पोस्को गुन्हा दाखल करण्यात आला. घटना घडली जोधपूरला आणि गुन्हा दाखल झाला दिल्लीला. आपल्या आपल्या सर्वसामान्य लोकांना जर एका हद्दीतला गुन्हा एका हद्दीत झाला तर दुसऱ्या हद्दीतला स्टेशनमध्ये ते दाखल घेत नाही. का म्हणजे या 10 हद्दीतला गुन्हा आहे आणि या हद्दीतला घेत नाही. तर घडलेली घटना जोधपूरला आहे, तर गुन्हा दाखल कुठं होतो तर दिल्लीला. इथंच प्रश्नचिन्ह निर्माण होतो. या ह्याच्यामध्ये काही तथ्य नाही आहे. विनाकारण बापूजींना अडकवण्यात आलेलं आहे.
साधू संतों के सन्मान में हिंदू समाज मैदान में या साधू संतांवर जे होत असलेल्या आपल्या भारत देशावरचा अन्याय आहे ते थांबवण्यासाठी गेले अनेक वर्षापासून संत श्री आसाराम बापू यांचे साधकांनी गेल्या 11 वर्षापासून बापूंचा जामीन अर्जासाठी धावपळ करतात. त्यांना जामीन होत नाही. आताच आमच्या जिल्ह्यामध्ये सांगितले की त्यांना परोल मिळत नाही, म्हणजे एकही सुट्टी मिळाला नाही 11 वर्षात. एखादा जिहादी अतिरेक्याला जामीन मिळवण्यासाठी रात्री 1:30 वाजता 2 वाजता कोर्टाचे दरवाजा उघडले जातात. यापेक्षा तरी अतिरेकी आमच्या आश्रम बापू नाही आहेत. आश्रम बापूंनी ज्या काही मुलींवर अत्याचार केले असे जे पुरावे आहेत तेही कोर्टात नाही आहेत. आणि रविदादा म्हणल्यासारखं एका हद्दीत झाल्यावर दुसऱ्या हद्दीत तक्रार देखील नोंद केला जात नाही, पण इथे एका राज्यातून दुसऱ्या राज्यात जाऊन हे लोक तक्रार करतात. या सगळ्या गोष्टीचा जर आपण सारांश बघितलं तर एक विदेशी षडयंत्र आहे असं सगळ्यांना माहित आहे. तरी देखील आपलं न्यायपालिका जे आहे ते फक्त आणि फक्त पुरावा, साक्षीदार, आमचे साक्षीदार आले देखील ते त्यांचाही दखल घेतली जात नाहीये. फक्त यामागे एकमेव अडचण हेच आहे की
जी बापूंवर जे अन्याय व्हायला लागला हे अति झालाय. बापूंनी काय कमी केलं? सगळ्यांना संस्कार चांगले दिले, लहान मुलांना बालसंस्कार घेतले, तरुण पिढीची मातृपितृ पूजन केलं बापूंनी. जे आदिवासी लोक जे भरकटत होते त्यांना घर जे घर दिले, जे गरजा वस्तू आहेत ते दिले, पैसे दिले. बापूंनी काय नाही केलं हे सरकारला कसं दिसत नाहीये? संतावरच काय इतका अन्याय आहे? कुठं गेलं हे सरकार? मोदी जेव्हा त्याला मंत्री व्हायचं होतं तेव्हा बापूंचा आशीर्वाद घ्यायला गेला, पण आता बापूजी एवढे पीडित आहे, एवढे वयस्कर आहे, आता त्याला संस्कृत दिसत नाही का? का असं बापूजीवर का अन्याय करतो? तो मोदी काय झोपलाय का? आज हे सरकारला दिसलं पाहिजे. संतावरच का अतिरेकी लोक एवढे बेफार बलात्कार करतात, खून करतात, रस्त्यावर फिरतात. जे आता पिक्चर मध्ये काम करणारे आहेत हे सगळे त्यांना बेल मिळतं आणि बापूजींनाच का, संतांनी संतांवर का असा अन्याय? मोदीजी का, मोदीजींनी सरकारने नाव घ्यायला पण नाही काय हरकत नाही. हरिओम. कारण बापूजी आपले सत्याचे आहे, सत्यांना लढा देतात. आपण बापूजीचे बच्चे आहे. बापूजींना नाव जरी घेतलं तरी आपण सगळ्यांना सामर्थ्य आहे की बापूजींनी अन्याय नाही केलेला. बापूजीवर षडयंत्र करून बापूजींना अडकवलं गेलंय. आज 11 वर्ष झालं बापूजी कुठल्या अवस्थेत आहे तरी बापूजी आम्हाला म्हणतात की शांती रखो, शांती रखो. कुठपर्यंत शांती राखणार? आज पूर्ण हे मर्यादेच्या बाहेर गेले, त्याच्यामुळे आम्हाला सगळ्या साधक लोकांना आंदोलन करावं लागले. हे सरकारनं सगळ्या सरकारनं थोडं लक्षात घ्यायला पाहिजे. त्याच्या पुढं पण होणार आहे, पण बापूजींना आम्हाला लवकरात लवकर बापूजी आमच्या जवळ पाहिजे आणि त्यांना आयुर्वेदिक जे औषध आहे संत लोक.
जो सकल हिंदू समाज की ओर से जो मोर्चा, जो शांतिपूर्ण आंदोलन, धरना और रैली का आयोजन था, उसका यही मतलब है, सब जनों की, सकल हिंदू समाज की यही मांग है कि परम पूज्य संत श्री आसाराम जी बापू, जिन्होंने पिछले 40 साल से सनातन धर्म की अपने तन मन धन से सेवा की, और संत अगर संत नहीं होते हैं ना, मुझे तो एक बात कहनी है यहाँ. अभी चांद पे जो तिरंगा लहराया है, वो चांद पे तिरंगा इसीलिए लहराया है क्योंकि भारत में संत है. संत है तो संस्कृति है, संस्कृति है तो मानवता है. पूरे विश्व को मानवता का संदेश देने वाले जो मेरे गुरुदेव है, आज उनको आयुर्वेदिक इलाज के लिए मांग करनी पड़ रही. ये मैं तो कहूंगी संवेदनशीलता जो भारत की परंपरा का एक, हिंदू धर्म का एक मुख्य स्रोत है, मुख्य मूल मंत्र है संवेदनशीलता. और जिस आयुर्वेद को पूरे विश्व को जो जिस भारत ने आयुर्वेद दिया, आज उसी भारत में जिन संतों ने आयुर्वेद का प्रचार किया, हम लोगों को तो आयुर्वेद क्या है पता नहीं था, जिन्होंने मेरे जैसे लाखों करोड़ों लोगों को, संस्थाओं को आयुर्वेद की ओर मोड़ा, आज उन्हीं को आयुर्वेदिक उपचार के लिए याचनाएं कर रही है और उनके शिष्यों को आज रोड पे धरने आंदोलन करने पड़ रहे हैं. अगर ऐसी स्थिति भारत में हुई तो किस बात का भारत भारत है? और भारत की न्याय प्रणाली है जिसमें हमें स्वतंत्र लोकतंत्र की एक स्वतंत्र न्याय प्रणाली को स्वतंत्रता से जो जिस पर राजसत्ता का प्रभाव नहीं माना जाता. तो आज भी हमें बापू ने जो सिखाया है कि न्यायतंत्र पे भरोसा रखो, हम रखे हुए हैं, पर अभी अति हो जाती है तो भरोसा भी टूटने लग जाता है. अगर भारत में लोकतंत्र है तो हमें लोकतंत्र से यही उम्मीद है कि संतों को आयुर्वेद इलाज के लिए भी उनके शिष्यों को रोड पे न आना पड़े.
सनातन धर्म के लिए ये तो इतिहास है, गुरु नानक देव हो चाहे गुरु अर्जुन देव हो, जिन्होंने भी, या तो अपने महाराष्ट्र के ज्ञानदेव हो, जिन्होंने भी सनातन धर्म को सत्य का प्रचार किया है और मानवता का संदेश देने की जब जब कोशिश की है तब तब उन पे आरोप हुए हैं और उनको जेल में डाला गया है। ये इतिहास है, पर हम इतिहास की कब तक पुनरावृत्ति देखेंगे? आज अगर हम इस सदी में भी अगर उसी इतिहास को दोहराया जाए तो हमने क्या सीखा इतिहास से? क्या ये धरा जो संतों को जन्म देती है, क्या ये दोष है इस धरा का, जो संपूर्ण विश्व को शांति, मानवता, प्रेम, सौहार्द बांटती आई है? ऐसे संतों को, सनातन धर्म के जो भी संत हैं, जो भी प्रताड़ित किए जा रहे हैं या प्रताड़ित किए गए, उन सब का यही दोष था कि उन्होंने मानवता को फिर से सजाया। हमारी लोकतंत्र से और न्याय प्रणाली से यही अपील है कि बापू के जो कोर्ट का मामला है उसकी निष्पक्ष जांच हो और बापू को जो उनका न्यायिक अधिकार है वो बेल मिले और उनको आयुर्वेदिक उपचार की जो मांग है वो जल्द से जल्द पूरी की जाए। जय श्री राम।
21 के सदी का सबसे बेबुनियाद और झूठा केस है। हमारे गुरुदेव ने आज तक जो महान संस्कृति रक्षक कार्य किए हैं, उसका नतीजा आज बापूजी को कारावास में डाला है। बापूजी आयुर्वेदिक की मांग कर रहे हैं, लेकिन एलोपैथी की जबरदस्ती कर रहे हैं। तो हमें इस सरकार से यही मांग है कि बापूजी को आयुर्वेदिक इलाज देकर जल्द से जल्दी बापूजी को रिहा किया जाए। जिस कारण बापूजी को जेल में डाला है, जिस केस में डाला है, जिस कलम लगाए है, उस कलम के हिसाब से गुरुदेव ने पूरी पूरी की पूरी सजा काट दी है। अब किस इरादे से बापूजी को कारावास में रखा है? हमें सरकार से यही मांग है कि बापूजी को शीघ्र अतिशीघ्र क्लीन चिट दे के बापूजी को सहसम्मत रिहा किया जाए। यही हमें आशा है सरकार से। जय सत्य।